मुलांनो, चला 30 मजेदार भाज्यांना भेटूया.
मुलांनो, मी पटाटो आहे. मला मराठीत बटाटा म्हणतात. मी सगळ्यांचा लाडका आणि खूप चविष्ट असतो.
मुलांनो, मी टोमॅटो आहे. मी लाल आणि रसदार आहे आणि जेवणाला चव आणतो.
मुलांनो, मी ऑनियन आहे. मला मराठीत कांदा म्हणतात. मी प्रत्येक भाजीचा महत्त्वाचा भाग आहे.
मुलांनो, मी कॅरेट आहे. मला मराठीत गाजर म्हणतात. मी गोड आणि आरोग्यासाठी खूप चांगला आहे.
मुलांनो, मी स्पिनॅच आहे. मला मराठीत पालक म्हणतात. मी शरीराला ऊर्जा आणि ताकद देतो.
मुलांनो, मी Bottle Gourd आहे. मला मराठीत दुधी भोपळा म्हणतात. माझा रंग हिरवा. मी शरीराला थंडावा आणि ऊर्जा देतो. मुलांनो, मी Bitter Gourd आहे. मला मराठीत कारलं म्हणतात. माझा रंग गडद हिरवा आणि मी शरीर मजबूत ठेवतो, आजार दूर करतो. मुलांनो, मी रिज गॉर्ड आहे. मला मराठीत दोडका म्हणतात. माझा रंग हिरवा आणि मी शरीराला ताकद देतो. मुलांनो, मी पंपकिन आहे. मला मराठीत भोपळा म्हणतात. माझा रंग नारिंगी आणि मी शरीराला ताकद व ताजेपणा देतो.
मुलांनो, मी कुकुंबर आहे. मला मराठीत काकडी म्हणतात. माझा रंग हिरवा आणि मी शरीराला थंडावा देतो.
मुलांनो, मी पीज आहे. मला मराठीत वाटाणा म्हणतात. माझा रंग हिरवा आणि मी शरीराला ताकद व ऊर्जा देतो.
मुलांनो, मी ॲश गॉर्ड आहे. मला मराठीत कोहळा म्हणतात. माझा रंग फिक्कट हिरवा आणि मी शरीराला थंडावा देतो.
मुलांनो, मी ॲपल गोर्ड आहे. मला मराठीत टिंडा म्हणतात. मी गोल आणि हिरव्या रंगाचा आहे आणि शरीराला ताकद व ऊर्जा देतो.
मुलांनो, मी रॉ पपया आहे. मला मराठीत कच्ची पपई म्हणतात. माझा रंग हिरवा आणि मी पचनास मदत करतो.
मुलांनो, मी जिंजर आहे. मला मराठीत आले म्हणतात. मी थोडा तिखट आहे आणि सर्दीपासून संरक्षण करतो व शरीराला उष्णता देतो.
मुलांनो, मी कॉलीफ्लॉवर आहे. मला मराठीत फुलकोबी म्हणतात. माझा रंग पांढरा आणि मी शरीराला ताकद व पोषण देतो.
मुलांनो, मी कॅबेज आहे. मला मराठीत पत्ताकोबी म्हणतात. माझा रंग हिरवा आणि मी शरीराला ताजेतवानेपणा व फायबर देते.
मुलांनो, मी एग प्लांट आहे. मला मराठीत वांग म्हणतात. माझा रंग जांभळा आणि मी शरीराला ऊर्जा व पोषण देतो.
मुलांनो, मी लेडी फिंगर आहे. मला मराठीत भेंडी म्हणतात. माझा रंग हिरवा आहे आणि मी शरीराला फायबर व ताकद देते.
मुलांनो, मी रॅडिश आहे. मला मराठीत मुळा म्हणतात. माझा रंग पांढरा आहे आणि मी शरीराला पचनास मदत करतो आणि थंडावा देतो.
मुलांनो, मी कॅप्सिकम आहे. मला मराठीत ढोबळी मिरची म्हणतात. माझा रंग हिरवा आहे आणि मी शरीराला ताजेतवानेपणा व जीवनसत्वे देते. मुलांनो, मी कोरिअँडर आहे. मला मराठीत कोथिंबीर म्हणतात.
माझा रंग हिरवा आहे आणि मी शरीराला चव व ताजेतवानेपणा देते.
मुलांनो, मी फेनुग्रीक आहे. मला मराठीत मेथी म्हणतात. माझा रंग हिरवा आहे आणि मी शरीराला फायबर व स्फूर्ती देते.
मुलांनो, मी गार्लिक आहे. मला मराठीत लसूण म्हणतात. माझा रंग पांढरा आहे आणि मी शरीराला सर्दीपासून वाचवतो आणि ताकद देतो. मुलांनो, मी ग्रीन चिली आहे. मला मराठीत हिरवी मिरची म्हणतात. माझा रंग हिरवा आहे आणि मी शरीराला तिखटपणा व उष्णता देतो.
मुलांनो, मी बीटरूट आहे. मला मराठीत बीट म्हणतात. माझा रंग लाल आणि मी शरीराला ऊर्जा देतो.
मुलांनो, मी ब्रॉकोली आहे. माझा रंग हिरवा आहे आणि मी शरीराला ताकद देते. मुलांनो, मी लेटस आहे. माझा रंग फिकट हिरवा आहे आणि मी शरीराला थंडावा देते.
मुलांनो, मी स्वीट पोटॅटो आहे. मला मराठीत रताळं म्हणतात. माझा रंग जांभळा आणि मी शरीराला ऊर्जा देतो. मुलांनो, मी टर्निप आहे. मला मराठीत शलजम म्हणतात. माझा रंग पांढरा आणि मी शरीराला पोषण देतो.
खूप छान मुलांनो, आजच्या सर्व 30 भाज्या तुम्हाला भेटून खूप खुश आहेत. शिकत रहा, हसत रहा.